नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे भक्तीच्या डेली ब्लॉगमध्ये. समोण्याच्या डब्यासाठी चपात्या बनवते आणि मस्त अशी मी आत्ता शेंगाची चटणी बनवले. काय पिलू आली थांब. लाडू दादा कुठं आहे? दादा तर आज एलियन बनूनच फिरतोय घरात सगळ्या. दादू इतकी थंडी वाजते आता. दादू स्कूलला पण अशाच जातो का काय काय माहिती, चादर पांघरून. अरे बापरे, अंदर कुछ तो गडबड है, नाश्ता चालू है. अरे बापले, इतकी थंडी वाजायली. स्वेटर घालायला नको वाटतं ना? स्वेटर नाही, दोघं पण स्वेटर टोपी घालत नाहीत आणि चादर पांघरून फिरतोय सगळ्या घरात. तर समर्थाच्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केला मी, तिकडे बघू शकता. आत का गोड गोड छान सारण आहे,
काय कुठे कुठे आहे?
आतमध्ये असते सारण. चला गुड मॉर्निंग म्हणा.
Good morning everyone.
Everyone welcome back to my channel. कसे आहात तुम्ही?
जेवायला बोलू.
हां जेवा जेवा, आवरा, चला स्कूलला जायचं आहे.
Everyone, my channel.
हां Hi, good morning.
Hi.
किधर निकले सज धज के? लाडोली तू क्या कर रहा है? लाडोली का दूध चालू है. आज कुठला डे आहे?
वेडनेसडे.
बुधवार, त्यामुळं लाईट गेलेली आणि खरंच मला सगळे कामं करायला डेलीच तर मी करून घेतलं, तर आज म्हणलं चला तांब्या पितळची भांडी आणि देवसुद्धा स्वच्छ करावं. देव मी स्वच्छ केलेले सुद्धा आहेत, कुठे ठेवले दाखवते. तर देव स्वच्छ करून मी इथं ऊन येते म्हणून ठेवले. तर लाडू इथंच बसलाय आणि वरून म्हणतोय माझे आहेत, जे बाप्पा माझे आहे म्हणतोय.
टुटा टुटा.
चला जे बाप्पाचे आता जे प- पूजा करून घेऊ चल. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता कढईमध्ये पाणी, लिंबू, चिंच आणि मीठ टाकलंय. अगोदर तर मी फक्त लिंबू टाकलं होतं, परत माझ्या लक्षात आलं की याच्यामध्ये मीठ आणि चिंच ॲड करावं आणि केलंय. आणि त्यानंतर गार झाले आता हे, हे बघा. आता ह्याला आपण छान घासून घेऊया. गरम पाण्यामध्ये चिंच, लिंबू आणि मिठामध्ये भिजवले ना, इतके छान भांडे स्वच्छ निघालेत ना तांबे पितळचे. हे सगळे माझे देवपूजेचे आहेत. आणि इथं गंगाळा आणि कळस तांबेसुद्धा दिसत आहे तुम्हाला. तर फक्त आपलं रेग्युलर जे साबण आणि स्क्रब आहे त्यानं मी छान असं त्याला फक्त घासून घेतले हलक्या हातानं, तर एकदम छान असे टवटवीत चमकायलाच लागले. आणि खूप लवकर, म्हणजे अजिबात मला कष्ट लागलेलं नाही आणि कसलंही केमिकलसुद्धा वापरावं लागलेलं नाही. तर आरत्यासुद्धा सगळं चिकट, मागच्या वेळेस कसं मी आरत्या जाळल्या होत्या ना, त्याच्यावरलं सगळं चोपडपणा जाळलं होतं. तर मला एका ताईची कमेंट आली होती की ह्या पद्धतीनं कर, आणि मी खरंच त्या पद्धतीने केलं आणि खरंच त्या ताईची क कमेंट मी वाचून केलं तर ना मला खूप फायदा झाला. तर thank you बरं का ताई.
आणि खूप लवकर निघालं, म्हणजे मला पितांबरी वगैरे काही लागलेलं नाही. तर साधं गरम पाण्यामध्ये सगळं करून भिजवून आणि वरून छान असं मी घासून घेतलेलं आहे फक्त, आणि लगेच कोरडं करून उन्हाला ठेवणार आहे. हे बघा इतकं छान निघालं ना, मला खरंच खूप छान वाटलं. खरंच त्यांची कमेंट ना माझ्यासाठी चांगली ठरली. तर असंच मला कमेंटमध्ये सजेशन देत जावा, जर माझं कुठं काही चुकत असेल किंवा तुम्हाला नवीन नवीन आयडिया येत असतील तर तुम्ही नक्की मला सांगू शकता. आणि हे बघा, ह्या त्यानंतर मी कळस तांब्यासुद्धा त्या पाण्यामध्ये बुडवून घेतला तर लगेचच एक मिनिटाच्या आत तर सगळा त्याचा कलर चेंज झाला. जे हिरवेपणा, जास्त तर तांब्याची भांडी ना थंडीमुळं आणि पाण्याच्या डागामुळंच खराब होतात. आणि छान मी त्याला घासून घेतलेला आहे तर एकदम लगेच चमकायला लागलं फ्रेश. आणि स्क्रबमुळं तर खूपच लवकर. आणि हे बघा, ह्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं होतं ते, तर ते आतली बाजू कशी झालेली आहे, एकदम खळखळीत स्वच्छ भांडे माझे देवपूजेचे सगळे झालेत. आणि देवपूजेचे भांडे स्वच्छ असले तरच. आणि दिवाळीनंतर ना आल्यापासून मला झालंच नव्हतं स्वच्छ करणं, आणि आज लाईट पण नव्हती आणि घरातली सगळी लवकर कामं करून घेतली. आणि त्यानंतर मग हे देवपूजेचे सगळे भांडे ते स्वच्छ. आणि मला खरंच देवापासलं सगळं साहित्य एकदम छान स्वच्छ टकाटक ठेवायला आवडतं. तुम्हाला तर पहिल्यापासूनच माहिती आहे माझी देवपूजा हे सगळे एकदम अशा प्रशस्त रांगोळी, हे कसं का देवघर असेना, कसं का आपलं घर असेना, पण त्याला व्यवस्थित करायला मला खरंच खूप आवडतं. आणि हे बघा, ह्याला सुद्धा मी गंगाळ्याला सुद्धा देवपूजेच्या छान असं घासून घेतलेलं आहे. तर चिंच, मीठ आणि लिंबाचं पाणी खरंच तांब्या पितळेचे भांडे खूप चांगले निघतात. देव नाही बरं का त्यामध्ये टाकायचं, फक्त तांब्या पितळेचे भांडे टाकायचे. आता मी रांगोळी काढत आहे, तर एक पॉकेट ना हे डब्यामध्ये माझी रांगोळी बसते आणि मला एक दीड महिना आरामात ही रांगोळी जाते. आणि त्यानंतर मला कलरची रांगोळीसुद्धा काढायची आहे, जे की मी यूज अँड थ्रोच्या कपापासून मोठ्या पोळी डब्यामध्ये बनवले. तर सगळे कलर एक वेळी जेव्हा मी पॉकेट आणते ना कलर रांगोळीचं, सगळे कलर त्याच्यामध्ये बसतात आणि रांगोळी काढताना हे खूप सोपं जातं. तुम्हीही तुमच्या घरात जर एखादा रिकामा डब्बा असेल किंवा जुना मसाला डब्बा असेल किंवा प्लास्टिकचा मोठा डब्बा असेल तर त्यामध्ये रांगोळीचं तुम्ही तयार करू शकता. आणि मेन मला ते का आवडतं माहिती आहे का, सगळे कलर एका जागी बसतात म्हणून मला खूप चांगलं वाटतं. आणि याच्यामध्ये जे रांगोळीचं एक एक पॉकेट येतं ना, ते एक पॉकेट एका कपामध्ये आरामात बसतं. एवढंच की याचं टोपण माझ्याकडून खराब झाले, टोपण असतं ना मग तर एक नंबर परफेक्ट डब्बा असता, पण मी असाच ठेवून देते.
छान अशी आजची आपली देवपूजा. रांगोळी काढून घेतली, हळदी कुंकू त्यावर हे करून घेतले.
आता यामध्ये सगळे भरून घेत आहे मी कलर.
चला आता सगळे कामं झालेत, आता पोटोबा करूया. जेवण हे हळद मीठ टाकून शिजवलेली मटकी आहे, वरण आहे मिक्स डाळीचं, भेंडी आहे, शेंगाचं कूट घातलेलं नाही आणि चपाती. भाकर बनवणंच झालं नाही, त्यामुळे म्हणलं चला आज चपातीच खाऊया.
मला एक कमेंट आलेली की गावाकडे तुम्ही साडी घालताय, तर मी गावाकडं आणि इकडं साडी घालते, ड्रेस घालते, गाऊन घालते, वन पीस घालते, सगळे ड्रेस घालायची मला परमिशन आहे.
दक्ष दक्ष दक्ष.
आत्ताच नाही, मला लग्न झाल्यापासूनच परमिशन आहे घरात सगळ्यांची, त्यामुळे मी सगळे घालते, सगळीकडे सगळं घालते.
Mummy, mummy.
पण कसं आहे माहिती आहे का, साडी घालून काम करता येत नाही म्हणून मी जास्त साडी साडीला टाळते आणि ड्रेस घालते. तसं तर माझ्याकडे साड्या भरपूर आहेत, ड्रेस कमी आहेत, पण जे आहेत तेच तेच रिपीट घालते मी. आणि नवीन ड्रेस घ्यायचं म्हणलं का वाटते माझ्याकडे एवढ्या साड्या आहेत, ड्रेस पण पडून राहतील, साड्या पण पडून राहतील. आणि मेन म्हणजे कामच करायला येत नाही मला साडी घालून, म्हणून मी ड्रेस जास्त घालते. गावाकडं पण घालते. तुम्ही जर पहिल्यापासून मला बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे की मी काय काय घालत होते ते. Dress, sari, gown, one piece, jeans सगळं घालत होती आणि घालते पण सध्या.
घरातले काम झाल्यानंतर पार्लरला आले, ॲब्रो करायचं आहे. आणि चला म्हणलं, माझी फ्रेंड पण आली होती हेअरकट करायला, तर सोबत आलो होतो आम्ही दोघी. तर मग तिचं झाल्यानंतर म्हणलं चला मी पण हेअरकट करून घे. आणि मला सगळ्यात जास्त ही हेअरकट आवडते पहिलंपासून, आणि तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं सुद्धा असेल. तर मी छान असं हेअरकट करून घेतलेलं आहे माझ्या आवडीचं.
तर कसं वाटतंय नवीन हेअर कट? कसं वाटतंय?
Hello.
कसं वाटतंय माझी हेअर कट बाळा? साडे दहा वाजलेत आणि आम्ही आत्ता काय बघितलं, पप्पा बघतोय आमचं ब्लॉग बघतोय पप्पा, त्यामुळं आम्ही सांगणार नाही आम्ही काय बघितले. पप्पा पप्पाला माहिती आहे आपण काय बघतोय ते, कारण पप्पा झोपल्यावर बी आपण बघतोयच. बिग बॉस नाईन्टीनचा एपिसोड बघितला. साडे दहा वाजलेत. तर चला सगळ्यांना शुभरात्री, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. समर्थ बाबर चॅनलला पण सबस्क्राईब करा, जे की मी इथं कोलॅबरेशनमध्ये करत आहे.